Hello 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 hello. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा त्रिवार मुजरा करून जातो मार्चच्या दिशेनं. आजचा शेवटचा दिवस, खऱ्या अर्थानं शेवटची रात्र आपण पाहतोय. सलामीची जोडी, पहिला सामना आपण पाहतोय एका बाजूला सालवड आणि त्यांच्या विरोधात सावले बी या संघाला पाहतोय. बॅटिंग करत असताना सावले बी या संघाला आपण पाहतोय. पहिला चेंडू अगदी समोरच्या दिशेने लॉंग ऑफ रिझनकडे बॉल अगदी ट्रॅव्हल केलं होतं. जगदीश होता स्ट्रायकिंग इनला, त्याच्या बॅटमधून लॉंग ऑफच्या दिशेनं फटका. एकेरी धाव संख्येसाठी पहिल्या बॉलवरती ही एकेरी धाव खऱ्या अर्थानं एकवटली जाईल. स्कोअर कार्डवरती संघाचा आणि स्वतःचा इथून एक या धावसंख्येनं खातं ओपन झालाय. दुसरा बॉल इथून खऱ्या अर्थानं गॅपमध्ये ढकलण्याचा प्रयत्न होता. एकच धाव पुन्हा एकदा स्कोअर कार्डवरती जोडली जाईल. एकच्या मदतीनं पुन्हा एकदा धावसंख्या इथून धावसंख्या इथून हलती ठुलती खऱ्या अर्थानं ठेवली जाते. सावले बी या संघासाठी धावसंख्या जाऊन पोहोचल्या. धावफटलावरती पाहतोय बिनबाद दोन हे समीकरण सध्याच्या घडीला आपण पाहतोय सावले बी संघाचं. हे पहिलं षटक आहे. गोलंदाज जनार्दनला पाहतोय. पहिलं षटक माननीय पॉवर प्लेचं षटक बदलताना पाहतोय जनार्दन गोलंदाजाला. बादची कडा, बॉल चाललाय पाठीमागे, बॉल फरार, लॉंग स्टॉप, सीमा पार. या रन्स मिळतील चार चार चार. आलाय चौकार, नशिबाचा चौकार आलाय. जगदीश बादची कडा होती, अगदी बॉल पाठीमागे ट्रॅव्हल झाला. या चार धावा चारच्या मदतीनं धावसंख्येत भर. धावसंख्या जाऊन पोहोचले खऱ्या अर्थानं सहा या आकड्यावरती. धाव फलक पाहतोय आपण सावले बी संघाचं.
पण गेलो तरी नेरळच टाकायचं इथे.
लव फुल टॉस बॉल होता, कमी अगदी कमी गतीनं टाकलेला बॉल हलक्या हातानं अगदी ड्राईव्ह करत असताना बॉल लॉंग ऑफला मिडॉनचा क्षेत्ररक्षक या त्यांना बॉल अडवला. एकच धाव एकच्या मदतीनं धावसंख्या जाऊन पोहोचले सात या आकड्यावरती. पहिलं षटक मार्ग असते. खऱ्या अर्थानं जनार्दन तसा गोलंदाजीवरती आलेला तो एक चौकार आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं तो चौकार जर का अडवला असता त्या क्षेत्ररक्षकाने धावसंख्या थांबवली असते कदाचित. हे पहिलं षटक आहे. फुलटॉस बॉल होता, अगदी पुन्हा मिड ऑफला क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. बॉल उचलणार, फेकणार, एकच धाव, एकच धाव. बादची इथून खऱ्या अर्थानं संधी होती. धाव बाद कदाचित डायरेक्ट हिट झाली असती तर धाव बाद इथून झाला असता, परंतु डायरेक्ट हिट केली नाही. एकच धाव एकच्या मदतीनं धाव फटकावरती धावा आपण बाद बिनबाद
अरे हो ना, काय घेतला सालवडनी?
आठ धावा. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बाट आणि बॉलचा संपर्क देखील झाला नाही. इथून पंचांचा इशारा येतोय. खऱ्या अर्थानं पहिलं षटक इथून संपलं जाते. पहिला षटक इथून संपलाय. पहिल्या षटकाचा खेळ संपुष्टात आलाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद आठ हे समीकरण आपण पाहतोय. सावले बी संघाचं एका बाजूला सावले बी आणि त्यांचा विरोधात खऱ्या अर्थानं सालवड या संघाला पाहतोय. जवळच्या या स्पर्धेचा नियम, जो संघ जास्त धावसंख्या ठोकेल त्या संघाला इथून पहिल्या फेरीतील बाय दिली जाईल.
स्ट्राईकला कोण होता पहिल्या बॉलला? जगदीश का?
सर्व संघांनी नोंद घ्या. पहिलं षटक संपुष्टात आलंय. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आठ धावा स्कोर कार्डवरती जोडल्या गेल्यात त्या सावले बी संघाचा. दुसरं षटक गोलंदाजीसाठी आलाय आकाश.
ए
गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. दुसरं षटक हाताळण्यासाठी इन्व्हाइट गोलंदाजाला केलंय, प्राचारित केलंय. खऱ्या अर्थानं पाहिलं तर आकाश या गोलंदाजाला गोलंदाजी मार्कवरती सालवड इन कडून स्वतःचा होम ग्राउंड या ग्राउंड वरती त्याचा खऱ्या अर्थानं पाहिलं तर रोजचा सराव आहे. कशा पद्धतीनं आता गोलंदाजी करणार आकाश या गोलंदाजाला गोलंदाजी मार्कवरती स्ट्रायकिंग इनला विचार केला नरेश या फलंदाजाला पाहतो स्ट्रायकिंग इनला, नो स्ट्रायकिंग इनला जगदीश सलामीची जोडी जिथून दाखल झाल्या. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर पहिलं षटक अवघ्या आठ धावसंख्येचा, त्याच्यानंतर दुसरं षटक आकाश गोलंदाजाला प्राचारित केलंय. गोलंदाजी मार्कवरती पाहतोय गोलंदाज आकाश इथून झालाय तयार. पहिला बॉल दुसऱ्या षटकातील पहिलाच बॉल अरे वा, बाटना अगदी स्कूप करण्याचा प्रयत्न होता. बाट आणि बॉलचा संपर्क देखील झाला नाही. बॉल झालाय सरळ विकेट किपर अर्थातच एसटी रक्षकाच्या हातात हा बॉल जाऊन विसावला. इथून निर्धाव चेंडूची झाली सांगता. पहिला चेंडू सुरुवात केली आहे गोलंदाज आकाशना निर्धाव चेंडूना. पहिला चेंडू डॉट डलाय.
गोलंदाज आकाश अगदी सुरेख गोलंदाजीला सुरुवात त्यानं केली आहे. पहिला चेंडू डॉट, दुसरा बॉल लागू डब्बा होता, अगदी हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न होता फलंदाज नरेशचा. लागोपाठचा दुसरा डॉट आपण पाहतोय. नरेश स्ट्रायकिंग इनला त्याला थांबवलं, अक्षरशः जखडून ठेवलाय गोलंदाज आकाशना. सुरेख गोलंदाजी करताना पाहतो या दुसऱ्या षटकात गोलंदाज आकाश या गोलंदाजाला गोलंदाजीसाठी लोवा फुल टॉस, कमी गतीनं टाकलेला बॉल लागोपाठचा तिसरा डॉट. आलेल्या पाहुण्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा शेवटचा ही रात्र पाहतोय आणि शेवटच्या रात्रीमध्ये खऱ्या अर्थानं आलेल्या प्रेक्षकांचा मान्यवरांचा हार्दिक स्वागत करतोय. जनाबाई स्मृती चषक कळंबोली यांचा विद्यमानाने आयोजित केलेल्या या नाईट टुर्नामेंट आपण पाहतोय. सुरेख गोलंदाजी करताना पाहतोय आकाश या गोलंदाजाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हे दुसरं षटक इथून असं वाटलं होतं की या दुसऱ्या षटकात जास्त धावसंख्या इथून ठोकली जाईल, परंतु गोलंदाज आकाश आल्यानंतर त्यानं अक्षरशः थांबून ठेवला नरेश या फलंदाजाला. सुरेख फटका आपण पाहतोय, गाप मध्ये बॉल चाललाय तो बाउंड्री लाईनच्या दिशेनं. तिकडे खऱ्या अर्थानं सदरक्षक होता डीप मिड ऑफला, अगदी एक्स्ट्रा कव्हर कडून सतरक्षक वेगानं आला होता. बॉलला अडवला, एकच धाव जिथं होती तिथं दुहेरीला कन्वर्ट केलं, दोन धावा इथून एकवटला जातील. स्कोर कार्ड वरती दोनच्या मदतीने धावसंख्येत भर, धावसंख्या जाऊन पोहोचले दहा या आकड्यावरती. धाव फलक पाहतोय सध्याच्या घडीला सावली बी संघाचा. पाठीमागच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, बाट आणि बॉलचा संपर्क देखील झाला नाही. बॉल चाललाय सरळ यष्टी रक्षकाच्या हातात, आलाय डॉट, निर्धाव चेंडू. दुसऱ्या षटकाचा खेळ संपलाय. सुरेख गोलंदाजी दुसऱ्या षटकात आपण पाहतोय. गोलंदाज आकाश यांना अवघ्या दोन धावा खर्च केल्या. सुरेख गोलंदाजी सालवड संघाकडून आकाश या गोलंदाजाला आपण पाहिलं. दुसरं षटक हाताळण्यासाठी खऱ्या अर्थानं प्राचारित केल्यानंतर त्यांना अगदी सुरेख कामगिरी केली ती सालवड संघासाठी आकाशना. गोलंदाजीसाठी आलाय किशोर. तिसरा षटक गोलंदाजी मार्कवरती प्राचारित केलाय ते किशोर या गोलंदाजाला पाहतोय गोलंदाजी मार्कवरती.
वैयक्तिक पहिलं संघासाठी खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर तिसरं षटक आहे. किशोर गोलंदाजाला इथून पाहतोय गोलंदाजी मार्कवरती पंचांच्या उजवा साईडनं तयार झालाय किशोर. पहिलाच बॉल, बाची इनसाइड एज, टॉप एज, यष्टी रक्षक कुठलीही चुकी करत नाहीये. झेल टिपले, फलंदाज बाद. पहिला धक्का इथून लागला जातोय सावले बी संघाला. जर मासा दरम्यान खऱ्या अर्थानं इथून लागला जातोय तिसऱ्या षटकातील पहिल्या चेंडूवरती हा पहिला धक्का सावले बी संघाला लागलाय जरूर. इथून लवा फुलटॉस बॉल होता, ऑन साईडला बॉलला पाठवलाय, लॉंग ऑनला सतरक्षक आहे त्या ठिकाणी प्रोटेक्शन उभं केलं होतं. बॉलला अडवणार फेकणार तत्पर्यंत एकच धाव. एकेरीच्या मदतीनं धावसंख्येत भर, धावसंख्या जाऊन पोहोचले अकरा या आकड्यावरती. न्यू बॅट्समन मंगेश दाखल झालाय मैदानाच्या आतमध्ये. त्यानं खऱ्या अर्थानं स्वतःच इथून एकेरी धावसंख्येनं खातं ओपन केलंय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, फटका फसलाय स्वतःच्या फालुतूरमध्ये झेल टिपल्या, फलंदाज बाद. गोलंदाजी.
सुरेख कामगिरी करताना पाहतोय किशोर या गोलंदाजाला. हलक्या हातानं सॉफ्ट हँड खेळण्याचा प्रयत्न, बाट आणि बॉलचा संपर्क देखील झाला नाही. बॉल चाललाय, टप्पा पडल्यानंतर सरळ यष्टी रक्षकाच्या हातात आलाय निर्धाव चेंडू. सुरेख गोलंदाजी जशी आकाशनं ते दुसरं षटक हाताळलं. अवघ्या दोन धावसंख्येचं ते पाहिलं गेलं तर दुसरं षटक होतं. त्याच्यानंतर किशोर आल्यानंतर हाही षटक सुरेख हाताळलाय. अवघी एक धाव इथून खर्च केली ती किशोर गोलंदाजांना. सुरेख गोलंदाजी, कौतुक करावं लागेल किशोर या गोलंदाजाचा. तीन षटकांचा खेळ संपलाय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर अकरा धावा धाव फलकावरती पाहतोय त्या सावले बी संघाचं. काय नाजूक अवस्था आपण पाहतोय सावले बी संघाची. या पहिल्या सत्रात खऱ्या अर्थानं बॅटिंग करत असताना सावले बी संघाला पाहतोय. शेवटचं षटक कैलास आलाय गोलंदाजी मार्कवर. पहिला चेंडू खऱ्या अर्थानं टप्पा पडल्यानंतर बाट आणि बॉलचा संपर्क देखील झाला नाही. बॉल चाललाय सरळ यष्टी रक्षकाच्या हातात. पहिला चेंडू केली आहे गोलंदाजीला सुरुवात. कैलास गोलंदाजांना निर्धाव चेंडूना. दुसरा बॉल लढवा बॅटना बॉलला पाठवलाय मिड विकेट कडे. बॉल वेगानं आलाय, क्षेत्ररक्षक दुहेरीचा प्रयत्न चालवलाय. लगेच दोन धावा. जिथे एकेरी होती तिथे दुहेरी, अगदी दोन धावा इथून complete. Running between the wicket मानावं लागेल. एकेरी दुहेरीला आता जास्तीत जास्त प्राधान्य द्यावं लागेल. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर हे शेवटचं षटक आहे. एखाद दोन मोठे फटके ना खूप गरजेचं असेल ते सावले बी संघाला. कैलास गोलंदाजीसाठी आलाय. त्यांना पहिल्या चेंडूवरती केल्या दोन धावा खर्च. दोनच्या मदतीनं धावसंख्या तेरा. इथून मोठा फटका, बॉल चाललाय तो सीमा रेषा पार. पहिलाच इथून.
हिला षटकार आलाय मंगेशच्या बॅटमधून या सत्रातील, या दिवसातील, खऱ्या अर्थाने या रात्रीतील हा पहिला षटकार आला होता. तदनंतर जसाच तसं प्रत्युत्तर आपण देत असताना पाहतोय कैलासला. पहिला चेंडू खऱ्या अर्थाने आधीचा वरचढ ठरला होता मंगेश. तदनंतर लगेच इथून फलंदाजाला बाद केलं मंगेश या फलंदाजाच्या पारीसंत. चौथा धक्का इथून लागला जातोय तो सावले बी संघाला मंगेश या स्वरूपात.
थांब थांब, नंतर एक इनिंग होऊ दे, एक इनिंग होऊ दे, एक इनिंग होऊ दे.
नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. संदीपला पाहतोय. अगदी संदीप मैदानाच्या आतमध्ये दाखल झाल्यानंतर मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, अगदी मनसुबा बनवला होता संदीपनं. आणखीन एक डॉट, सुरेख गोलंदाजी. चार षटकांचा खेळ संपलाय. चार षटकांच्या समाप्तीनंतर खऱ्या अर्थानं इथून पहिलं सत्र आलंय संपुष्टात. पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर दहा फलकावरती धावा, एकोणावीस धावा. येणारे चोवीस चेंडू, इथून गरज असेल ती वीस धावा संख्येची.
टार्गेट इथून खऱ्या अर्थानं विचार केला तर वीस धावा, या वीस धावा ठोकाव्या लागतील विजयासाठी. पहिलं सत्र खऱ्या अर्थानं बॅटिंग करत असताना सावले बी संघाला आपण पाहिलं. तदनंतर आता दुसरं सत्र सलामीची जोडी सालवड संघाकडून कैलास त्याच्यासोबत किशोर ही सलामीची जोडी दाखल झाल्या मैदानाच्या आतमध्ये. स्ट्रायकिंग एंडला कैलास, नो स्ट्रायकिंग एंडला आपण पाहतोय किशोर. गोलंदाजीसाठी गोलंदाजी मार्कवरती मंगेश. पहिलं षटक माइंड इन पॉवर प्लेचं हे षटक आहे. थर्ड आरचा प्रतिबंध, फक्त दोन क्षेत्ररक्षक थर्ड आरच्या बाहेर आपण पाहतोय. एक लॉंग ऑफ, एक लॉंग ऑन, हे दोन थर्ड यार्डच्या बाहेर क्षेत्ररक्षक पाहतोय. पहिलाच बॉल गाफ मध्ये ढकललाय, बॉल सोडलाय सीमारेषेच्या बाहेर, फरार झालाय चार धावसंख्येसाठी. पहिल्याच बॉल वरती इथून ठोकलाय चौकार, कैलासच्या बाट मधून आलाय चौकार.
घाती प्रहार केलाय. पहिल्याच बॉलवरती आपले इरादे अगदी स्पष्ट करत असताना कैलास या फलंदाजाला पाहतोय. पहिल्या बॉलवरती चार धावा, तदनंतर दुसरा बॉल लॉंग ऑफ कडे ड्राईव्ह करत असताना एक टप्पा घेत अखेरीस बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, आलाय लागोपाठचा बॅक टू बॅक दुसरा चौकार. धन्यवाद डीजे मास्टर. इनफील्डच्या डोकावरून क्रिकेटचा मातक सौंदर्य दाखवत असताना अगदी बॉलला पाठवलं एक कव्हर कडे, बॉल फरार, लागोपाठचा बॅक टू बॅक तिसरा चौकार, चौकार हॅट्रिक. आजच्या दिवसातील पहिला सामना आणि पहिली खऱ्या अर्थानं चौकार हॅट्रिक आपण पाहतोय कैलासच्या बॅटमधून. तीन बॉल तीन चौकार, सुरेख फटकेबाजी. तीन बॉल वरती खऱ्या अर्थानं तीन चौकार इथून ठोकलेत कैलासनं. चौथा ठोकळा की काय, बॉल चाललाय मिड विकेट कडे, बॉल चाललाय अगदी बाउंड्री लाईनच्या दिशेनं, आलाय लागोपाठचा बॅक टू बॅक चौथा चौकार. कैलास ऑन फायर, कैलासच्या बॅट मधून हे चार चौकार आपण पाहतोय. आजचा शेवटचा दिवस, इथून खऱ्या अर्थानं शेवटच्या दिवसातील हे चार चौकार कैलासच्या बॅट मधून, चार बॉल चार चौकार. हलक्या हातानं सॉफ्ट हँडना बॉलला पाठवलाय पाठीमागे, हा विजयी चौकार. पहिल्या षटकात सामना फिनिश केलाय, सामना जिंकलाय तो सालवड संघाना आणि पराभवाला सामोरं जावं लागलं ते सावले बी संघाला. दोन्ही संघाचे हार्दिक अभिनंदन. यानंतरचे मॅच एका बाजूला कुंडे बहाल बी आणि त्यांचा विरोधात बीड, या दोन संघादरम्यान दुसरा सामना रंगेल. पहिल्या फेरीतील तो दुसरा सामना. धन्यवाद डीजे मास्टर. या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला जाईल कैलास या खेळाडूला, ज्याला पाच चौकार लगावून अगदी मॅच फिनिश केले, मॅच जिंकून देखील दिली सालवड संघाला. या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला जाईल कैलास या खेळाडूला.